असणार आहे की समुद्रात किंवा दरीत पडून मृत्यू झाले तर ते कशामुळे झाले, तर मोबाईल फोनमध्ये सेल्फी काढताना असं घडलेलं आहे. किंवा धावत्या रेल्वेखाली आल्यामुळे मृत्यू झाला मोबाईलच्या नादात असताना, हे पण तुम्ही ऐकलेलं आहे. त्यानंतर जेव्हा एखाद्या रस्त्यावरती अपघात होतो तेव्हा काही लोकं काय करतात, व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरती हे जे अपघात झालेला आहे तो शूट करून पाठवतात. अशा एक लोकांची त्यामध्ये स्पर्धा लागलेली असते आणि त्यामुळे काय होतं की चुकीच्या काही गोष्टी लवकर समाजामध्ये पसरतात. हा सुद्धा एक काय आहे, एक मानसिक विकृतीचा प्रकार आहे. कारण अशा ज्या घातक आणि अनैसर्गिक कृती करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्या स्वतः मानसिक तणावाखाली असतात आणि अशी कृत्य अजून ते लोकांमध्ये पाठवून त्याचा या तणावाचा विस्फोट आणि प्रकटीकरण ते करत असतात आणि याला वैद्यकशास्त्राने काय म्हटलेलं आहे, मानसिक आजार ह्या कृतींना ठरवलेलं आहे. मुलं काय करतात, स्वतःच्या मनानुसार अभ्यास करत नाहीत आणि अशी त्यामुळे मुलं जर ऐकत नसतील तर आईवडील काय करतात, त्यांना धाक दाखवतात, मारहाण करतात किंवा घरातले नोकरसुद्धा त्यांना मारहाण करतात. आणि अशा क्लिप्स ज्या आहेत व्हिडिओच्या त्यासुद्धा काय होतात, समाज ह्या व्हॉट्सॲपवरती किंवा सोशल मीडियावरती आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या ज्या सेल्फी काढणाऱ्या व्यक्ती असतात तर त्यांना काय असतं, समाजाचं भान राहिलेलं नसतं, त्यांना धोका समजत नाही, त्यामुळे काय होते ते, आणि याला सेल्फी साईड विकार असं म्हणतात. आता जी लोक कौटुंबिक हिंसाचार दाखवतात किंवा आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ काढून पाठवतात ते सुद्धा काय असतात, मानसिकदृष्ट्या आजारीच असतात, कारण त्यांना सहानुभूती हवी असते समाजाकडनं, म्हणून ती अशी कृत्य करतात. तर त्यासाठी मोबाईल आणि इंटरनेटपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं दूर राहण्याचा प्रयत्न करावा. फक्त सकारात्मक कामांसाठी त्याचा वापर करावा आणि त्यांच्या आहारी जाऊ नये. तर सायबर गुन्हे म्हणजे काय, तर एखाद्याच्या बँकेमध्ये किती पैसे आहेत किंवा एखाद्या व्यक्तीची व्यक्तिगत माहिती काढण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि याचे आपल्याला सतत मोबाईलवरती बँकांकडनं किंवा असे फोन येत असतात की Aadhaar card, PAN card, credit card, debit card यांचे क्रमांक किंवा व्यक्तिगत माहिती कोणाला देऊ नका. ATMमधून पैसे काढताना आपला पिन कोणाला सांगू नका. वेबसाईटवर उत्कृष्ट वस्तू दाखवून निकृष्ट वस्तू त्यांना पाठवल्या जातात आणि त्यांची फसवणूक केली जाते. जे बँकांची ग्राहक बँकांमध्ये ज्यांचे पैसे आहेत त्यांच्या खात्यातले पैसे काय करतात, डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड यांचे पिन वापरून ते पैसे परस्पर काढल्या जातात. त्यानंतर शासनाची, संस्थांची आणि कंपन्यांची इंटरनेटवरची जी गोपनीय माहिती असते ती काय करतात, विविध प्रकारच्या क्लुप्त्या वापरून ते माहिती काढली जाते, तिचा गैरवापर होतो, याला हॅकिंग असं म्हणतात. आणि फेसबुकवरती खोटं अकाउंट उघडून स्वतःची खोटी माहिती देतात, त्यानुसार तरुणांना तरुणींना फसवून त्यांचा विनयभंग केला जातो, आर्थिक शोषण करतात. असे गुन्हेसुद्धा आजकाल यामुळे वाढलेले आहेत. दुसऱ्याने तयार केलेली लिखित संगणकीय प्रणाली, फोटो, व्हिडिओ, संगीत इत्यादी इंटरनेटवरून मिळवून त्याचा गैरवापर आणि अवैध विक्री करून त्यातनं पैसे कमवतात, याला चौर्य किंवा पायरसी असे म्हणतात. या माध्यमातून बदनामीकारक संदेश पाठवतात, अश्लील चित्र समाजात प्रसारित करतात, प्रक्षोभक विधानं पाठवतात, असाही गैरवापर याच्या माध्यमातून केला जातो. ईमेल, फेसबुक, व्हॉट्सॲप यामुळे विचार आणि माहितीची देवाणघेवाण ही अतिजलद गतीने होते, पण त्याचवेळी आपला ईमेल ID, phone number व वैयक्तिक माहिती आपोआप पसरत जाते. ती असंबंधित व्यक्तीपर्यंत पोचते व त्यातूनच नको असलेले संदेश येणे, फसवणुकीचे संदेश येणे, गैरप्रकारांची यामुळे सुरुवात होते. आणि काही संदेश इंटरनेट व्हायरसच्या माध्यमातून मोबाईल आणि संगणक यंत्र बिघडवतात आणि बंद पडतात. तर ही सगळी काय आहेत, ही जी वरील उदाहरणे आहेत ती सगळी सायबर गुन्ह्याची उदाहरणे आहेत. असे गुन्हेसुद्धा एक मानसिक विकृतीच आहे. या गुन्ह्याचे परिणाम भोगणाऱ्याला आणि गुन्हा करणाऱ्याला दोघांनाही मानसिक दडपणाला सामोरे जावे लागते. सायबर गुन्हे कक्ष असा पोलीस यंत्रणेमध्ये नवीन विभाग तयार करण्यात आलेला आहे. तेथील जे तज्ज्ञ सायबर गुन्ह्यांचे तपशील आहेत ते गोळा करून इंटरनेटच्या मदतीने अशा गुन्ह्यांचा शोध लावतात आणि आरोपी शोधतात. आता माहीत आहे का तुम्हाला? तर माहिती तंत्रज्ञान कायदा 2000, IT act 2000 हा ऑक्टोबर 17, 2000पासून अंमलात आला व 2008मध्ये त्यात सुधारणा करण्यात आली. सायबर गुन्हे करणाऱ्या व्यक्तीला 3 वर्ष कैद आणि 5 लाखांपर्यंत दंड अशी कठोर शिक्षा होते. सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने देशात आघाडी घेतली असून ते याबाबत स्वतंत्र विभाग निर्माण करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे.